तुळजापूरमध्ये किती कुंड आहेत? तर मी सांगतो, तुळजापूरमध्ये एकूण 24 तिर्थकुंड आहेत. 24 तीर्थकुंडाचं वेगळं महत्त्व आहे. 24 तीर्थकुंडाची वेगळी पूजा पद्धत आहे. 24 कुंडाचे वेगळे वेगळे नाव आहेत, वेगळे वेगळे ठिकाण आहेत आणि वेगळे वेगळे त्याचे आध्यात्मिक महत्त्व आहे. तर या 24 कुंडाला जेव्हा आपण एका यात्रेमध्ये पूर्ण करतो तेव्हा तुळजापूरची एक यात्रा पूर्ण होते. पण तुळजापूरची एक यात्रा या कुंडाच्या माध्यमातून पूर्ण करायची म्हणजे काय, तर हेच मी या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. नमस्कार, प्राणभैरवमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात तुळजापूरचे 24 कुंड, ज्याचं आध्यात्मिक महत्त्व अगदी रामायण काळापासून म्हणजे रामाच्या काळापासून चालत आलेलं आहे आणि त्याविषयी मी आता या व्हिडिओमध्ये चर्चा करणार. जसं मी सांगितलं की तुळजापूरमध्ये 24 कुंड आहेत, तर या 24 कुंडाचे नावं मी पहिले सांगतो तुम्हाला. तर 24 कुंडामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते कल्लोळाचं, त्याच्यानंतर गौमुख, त्याच्यानंतर अमृत सुधा किंवा गुप्तकुंड, त्याच्यानंतर नागझरी कुंड, त्याच्यानंतर विष्णू तीर्थ, त्याच्यानंतर पापनास कुंड, काशी कुंड, रामकुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, भवानी कुंड, रामदरा, काळोबा कुंड, अहिल्यादेवीची विहीर, भगवतीची विहीर, कोटाची विहीर, पिराजीची विहीर, गरीबनाथाचं कुंड, सोमर्गबुवाचं कुंड, विष्णुकुंड. आता गंमत म्हणजे विष्णुकुंड आणि विष्णुतीर्थ दोन्ही गोष्टी वेगळ्या. विष्णुकुंड, चांभारकुंड, मातंगकुंड, ऋषिकुंड, त्यालाच मोक्षकुंड म्हणलं जातं, नागोबा कुंड आणि एक आहे ते अत्यंत वेगळ्या प्रकारचं कुंड आहे, ते सासासुनेचं कुंड. तर असे हे 24 कुंडाची नावं आहेत आणि आता मी एक एक करून प्रत्येक कुंडाबद्दल थोडी थोडी छोटी थोडक्यात माहिती देतो, जेणेकरून तुम्ही कधी तुळजापूरला आला तर या कुंडाबद्दल तुम्हाला माहिती नाहीये असं नसावं. 24 कुंडामध्ये सगळ्यात पहिलं कुंड येतं ते कल्लोळ कुंड. कल्लोळ तीर्थकुंड हे जे आहे तर याला तुळजापूरचं तीर्थराज कुंड असं म्हणलेलं आहे. की कल्लोळामध्ये असं मान्यता आहे की कल्लोळामध्ये अगदी भारतातल्या जेवढ्या नद्या आहेत त्या प्रत्येक नदीचं पाणी त्या कल्लोळामध्ये येतं. खरं तर कल्लोळ या विषयावर किंवा कल्लोळ या तीर्थकुंडावर मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन, तर तुम्ही ती कल्लोळ कुंडाबद्दलची माहिती जरूर जाऊन बघा. कल्लोळ कुंडाचं स्नान करणं म्हणजे अक्षरशः गंगा, यमुना, नर्मदा, गोदावरी आणि तापी या सर्व नद्याचं जे पुण्य आहे, या नद्यांमध्ये तुम्हाला स्नान करून मिळणारं जे पुण्य आहे ते कल्लोळाच्या एका स्नानाने मिळतं असं म्हणलं जातं. कल्लोळ कुंडानंतर दुसरी गोष्ट आहे ती गौमुख कुंड.
कल्लोळ कुंडानंतर दुसरा नंबर येतो तो गौमुख तीर्थाचा. गौमुख तीर्थ बऱ्याच जणांनी मंदिराच्या पायऱ्या उतरताना पाहिलेला असेल. मंदिराच्या पायऱ्या उतरताना मुख्य महाद्वारातनं जेव्हा आपण खाली येतो त्याच्यानंतर डाव्या हाताला कल्लोळ तीर्थ आहे आणि त्याच्याच उजव्या हाताला गौमुख तीर्थ आहे. गौमुखाला थेट गंगेचं पाणी येतं अशी आख्यायिका आहे. गौमुख कुंडावर पण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे मी, गौमुख कुंडाचं महात्म्य सांगितलेलं आहे, महात्म्य त्याचं. आणि गौमुख कुंडाची आता गंमत म्हणजे अशी 35 वर्षानंतर ते कुंड साफ करण्यात आलेले आहे आणि त्याची जी जलधारा आहे त्याचा जो सोर्स जो आहे तो फुल्ली फोर्सने आता येतोय. त्यामुळं कधी तुळजापूरला आलं तर गौमुख कुंड याचं नक्की तुम्ही दर्शन घ्या, त्याच्यामध्ये आचमन करा. कारण की गौमुख कुंडामध्ये फक्त आचमन सांगितलेलं आहे, गौमुख कुंडामध्ये आंघोळ नाही सांगितलेली, गौमुख कुंडामध्ये फक्त आचमन करायचंय. त्यामुळे गौमुख कुंडाचं पण महात्म्य तेवढंच आहे. तिसऱ्या नंबरचं कुंड येतं ते सिद्धिविनायकाचं जे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करताना सगळ्यात पहिले सिद्धिविनायक आहे. तर सिद्धिविनायकाच्या मंदिराच्या समोर अमृत कुंड आहे, त्याला सुधा कुंड पण म्हणलं जातं आणि काही ठिकाणी त्याच कुंडाचा उल्लेख गुप्त कुंड असा पण आहे. तर अमृत कुंडाचं पाणी सध्या खरंच चांगल्या अवस्थेत आहे आणि म्हणजे तुळजापूरचे जे कुंड आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी अवस्थेत सगळ्यात चांगलं पाणी असलेलं अमृत कुंड, कल्लोळ कुंड आणि गौमुख कुंड ह्या तीन कुंडाचं पाणी सध्या बेस्ट अवस्थेमध्ये आहे. आणि अमृत कुंडाच्या पाण्याचा उपसा होतोय सुदैवानी मंदिर संस्थांच्या माध्यमातून. त्यामुळे अमृत कुंड बघायला येणार नाही कारण की त्याचं जे मुख आहे ते खूप छोटं आहे, पण अमृत कुंडाचं पाणी अवेलेबल व्हावं जेणेकरून भाविकांना त्याचं आचमन करता येईल, तर यासाठी खरं तर मंदिर संस्थांनी प्रयत्न केला पाहिजे. जर सर्वांनी त्याच्याबद्दल रिक्वेस्ट केली किंवा एक मोहीम उघडली आपण तर त्याच्यामध्ये नक्कीच अमृत कुंडाचं पाणी हे आपल्या सर्वांना आचमनासाठी मिळू शकतं. अमृत कुंडानंतर चौथं कुंड येतं ते नागझरी कुंड. नागझरी कुंड जर तुम्ही पाहिलं असेल तर अन्नपूर्णाचं जे मंदिर आहे म्हणजे महंत तुकोजी बुवा आणि महंत वाकोजी बुवाचा जो वाडा, त्या वाड्याच्या जस्ट बॅक साईडला नागझरीचं कुंड आहे. अहिर रावणाचा पराभव करायसाठी नागराजांनी त्या कुंडाची स्थापना करून तिथं अनुष्ठान केलं होतं, देवीला प्रसन्न करून घेतलं होतं आणि त्या कुंडाचा स्नान केलं तर विजय होतो, म्हणजे आपला पराजय होत नाही असं त्या नागझरी कुंडाचं. नागझरी कुंडाचं इंटरेस्टिंग फॅक्ट असं आहे की नागझरी कुंडामध्ये पण उपसा होतो. त्या पाण्याचं म्हणजे वापर, जो दर्शन मंडप बांधण्यात आला होता 2010 साली, तर त्या दर्शन मंडपाच्या बांधकामासाठी नागझरी कुंडातल्या पाण्याचा वापर केला होता. आज सुद्धा नागझरी कुंडामध्ये पाण्याचा उपसा होतो. मंदिरातनं जेव्हा आपण काळभैरव मंदिराकडे जातो देवीच्या मंदिरातून, त्यावेळेस नागझरी कुंड वाटेत लागतं डाव्या हाताला. पुढल्या वेळेस कधी गेलात तर नक्की दर्शन घ्या. याच्यामध्ये आता पाचवं कुंड जे येतं ते विष्णू तीर्थ म्हणून येतं. आता गफलत नाही करायची कारण की अजून एक उल्लेख पुढे येणार आहे. तर विष्णू तीर्थ कुंड जे आहे ते म्हणजे तुळजापुरातील स्थानिक जे आहेत त्यांना माहिती असेल मंकावतीची विहीर.
तर मंकावतीच्या विहिराला विष्णू तीर्थ असा उल्लेख आहे. म्हणजे बऱ्याचशा पुस्तकामध्ये मंकावती विहिरीचाच संदर्भ येतो. खरं तर आपल्याकडं कसं आहे ना की रिसर्च खूप कमी आहे किंवा रिटर्न डॉक्युमेंट्स किंवा जुने प्रूफ्स आपल्याकडे खूप कमी असल्यामुळं आपल्याला खूप आधाराने किंवा बारकाईने, मी पण जे सांगतोय ते 100% तंतोतंत तशाला तसं असेल असं नाहीये. कारण की मी जे सांगतोय ते एकतर माझ्याकडची उपलब्ध माहिती किंवा कुठेतरी वाचलेली माहिती या दोन गोष्टीच्या भरोशावर सांगतोय. आणि विष्णू तीर्थ सध्या भयंकर अवस्थेमध्ये आहे. भयंकर म्हणजे अत्यंत भयंकर अवस्था आहे ती. प्रशासनाने ते स्वच्छ करावं आणि ते लोकांसाठी खुलं करावं, हे जर केलं तर खूप मोठे उपकार होतील प्रशासनाचे. त्याच्यानंतर 6व्या नंबरचं कुंड जे आहे ते पापनास तीर्थ आहे. याआधी एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे मी पापनास तीर्थ कुंडावर. तर पापनास तीर्थकुंडाची कथा अशी आहे की इंद्राला देवीने तिथं वरदान दिलं होतं. इंद्रानी जो काही दरबारामध्ये केलेली चूक होती त्या पापातनं मुक्त व्हायसाठी त्यानं त्या कुंडामध्ये स्नान केलं होतं. अशी थोडक्यात कथा सांगतो. पूर्ण कथा ऐकायची असेल तर तो पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर पापनास तीर्थ अत्यंत रम्य ठिकाण आहे, अत्यंत चांगल्या अवस्थेत कुंड आहे. पापनास तीर्थातनच दरवर्षीची जलयात्रा जी निघते शाकंभरी नवरात्राची, ती पापनास तीर्थकुंडापासूनच चालू होते आणि अत्यंत सुंदर कुंड आहे ते, बघायसारखा परिसर आहे. त्यामुळं ह्या लिस्टमध्ये जरी 6व्या नंबरला असलं तरी ते मस्ट व्हिजिट प्लेस आहे. त्याच्यानंतर 7व्या नंबरला येतं काशीकुंड. तुळजापूरच्या पुजाऱ्यांना आता मान्यता अशी आहे की तुळजापूरच्या पुजाऱ्यांना काशी यात्रा नाही आहे, कारण की काशीकुंडची स्थापना तुळजापूरच्या मंदिराच्या बॅक साईडला जो भारतीबुवाचा मठ म्हणजे देवीचं माहेरघर म्हणून ज्याचा उल्लेख होतो त्या भारतीबुवाच्या मठामध्ये काशीकुंड आहे. काशीकुंडाचं जे मुख आहे म्हणजे जे कुंडाचं जे मुख आहे ते अत्यंत छोटं आहे. काशीकुंडाची डागडूज करून घेणं आणि ते स्वच्छ करणं कुंड, ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या खरं तर मंदिर संस्थांनी म्हणा किंवा आमचे जे जिल्हाधिकारी असतील त्यांनी म्हणा किंवा मंदिर समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मिळून हे जे सर्व कुंड आहेत ह्याची कुठंतरी स्वच्छता करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये टॉप प्रायोरिटीवर काशीकुंड स्वच्छ होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 8व्या नंबरला येतं ते रामकुंड. अरण्यगिरी महाराजांचा मठ आहे तुळजापूरला. तुळजापूरला अनेक मठ आहेत, त्याच्यापैकी एक अरण्यगिरी महाराजांचा मठ आहे. तर त्या मठामध्ये रामकुंड आहे. त्या रामकुंडाची अवस्था पण काही फार चांगली नाहीये, पण ते कुंड स्वच्छ होणं गरजेचं आहे आणि ते भाविकांसाठी खुलं होणं गरजेचं आहे, कारण की तुळजापूरच्या आध्यात्मिक 24 कुंडापैकी ते एक महत्वाचं कुंड आहे.
त्याच्यानंतर 9वं आणि 10वं कुंड आहे ते रामकुंड, सॉरी माफ करा, चंद्रकुंड आणि सूर्यकुंड. चंद्रकुंड आणि सूर्यकुंड हे दोन्हीही कुंड रामवरदायिनी मंदिराच्या मागं आहेत. जे रामवरदायिनी मातेचं मंदिर आहे त्याच्या जस्ट मागं आहे. दुर्दैवाने अत्यंत घाण अवस्थेत, म्हणजे अक्षरशः मी स्थानिक आहे, मला माहिती की ही गोष्ट जर चुकीच्या पद्धतीने गेली तर त्याचे खूप वाईट परिणाम होऊ शकतात. पण कुंड स्वच्छ व्हावे, रामकुंड असेल, चंद्रकुंड असेल, सूर्यकुंड असेल, तर हे कुंड स्वच्छ व्हावेत आणि या कुंडाच्या माध्यमातून एक गावाला नवीन ओळख मिळावी म्हणून हा माझा प्रयत्न आहे. पण सूर्यकुंड, रामकुंड आणि चंद्रकुंड हे अत्यंत घाण अवस्थेत आहेत, अत्यंत. त्याच्यानंतर 11व्या नंबरला आहे अत्यंत सुंदर बांधलेलं, पण काय कारण आहे माहीत नाही, पण बंद असलेलं भवानी कुंड. भवानी कुंड म्हणजेच त्याला बिडकर तलाव या नावाने पण ओळखलं जातं. त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे, अत्यंत सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर आतमध्ये तयार केलेलं आहे. पण त्या भवानी कुंडाला कायम ताळा लावलेला असतो, म्हणजे कुलूप लावलेलं असतं. कारण मला माहीत नाही ते भवानी कुंड लोकांसाठी खुलं का करण्यात येत नाहीये, मला अजूनही कळालेलं नाही त्याचं लॉजिक. काहीतरी कारण असणार आहेत त्याच्या मागचे, पण भवानी कुंड हे लोकांसाठी पण मोकळं व्हावं, जेणेकरून लोकांना ते माहिती असावं की हा इथं कुंड आहे. घाटशीळची पार्किंग जिथं असती, म्हणजे तुळजापुरात जर तुम्ही आला असाल आणि घाटशीळ पार्किंग एरिया तुम्हाला माहिती असेल, मंदिराच्या अत्यंत जवळचा एरिया आहे, तर त्या एरियाला चिटकून असलेलं हे कुंड आहे. अत्यंत सुंदर बांधलेलं कुंड आहे, म्हणजे खरंच तारीफ करावी एवढी कमी आहे. त्याची जर डागडुजी केली आणि त्याला जर पुन्हा एकदा रिनोव्हेट करून जर त्याला पुन्हा रिप्रेझेंट केलं तर प्रचंड सुंदर अट्रॅक्शन पॉईंट होणार आहे तो तुळजापूरचा. त्याच्यानंतर एक कुंड आहे, ज्या कुंडाचं आता एका मोठ्या विशालकाय तलावात रूपांतर झालंय, ते रामदरा तलाव म्हणून. खरं तर त्याचं रामदरा नाव आहे का रामधारा नाव आहे, कारण की रामधारा असेल तर रामाची धारा आहे ती, आणि रामदरा, दरा म्हणजे दोन डोंगरातली जी दरी असती त्याला दरा, म्हणजे रामाने केलेली दरी. तर त्याचा उल्लेख असा आहे की राम जेव्हा वनवासाला चालला होता त्यावेळेस तुळजापुरातनं जाताना त्यानं तिथं पाणी पिलं होतं. आता ते कुंडाचं प्रचंड मोठं तलाव झालेलं आहे, खूप सुंदर. तुळजापूर सोलापूर धाराशिव बायपास जो आहे त्या बायपासला जाताना तुम्हाला म्हणजे रामदरा दिसू शकतो. तर ते अत्यंत सुंदर आहे. तिथं नवीन तुळजापूरच्या विकास प्रकल्पामध्ये काहीतरी नवीन करायचं चाललं आहे, पण फक्त रामदरा डेव्हलप न करून बाकी सगळे 24 कुंड जर डेव्हलप झाले तर ते अजून फायदेशीर होणार आहे. 13वं कुंड आहे काळोबाचं कुंड. म्हणजे काळोबा म्हणजे कालभैरव, आमच्याकडं कालभैरवाला काळोबा म्हणतो आम्ही. आणि काळोबाच्या जस्ट मंदिराच्या उजव्या बाजूला तिर्थकुंड आहे ज्याच्यातनं सतत सुंदर स्वच्छ पाणी येत असतं. आणि माझी वैयक्तिक गोष्ट अशी आहे की माझे जे पूर्वज होते किंवा माझ्या कुटुंबातले जे प्रथम पुरुष होते तर ते त्या काळोबाच्या कुंडापाशी कांबळ अंथरून, म्हणजे जी कांबळ असते आपली घोंगडी म्हणतो, तर ती कांबळ अंथरून त्या काळभैरवाच्या कुंडापाशी अनुष्ठानाला बसायचे. तर ते काळभैरवचे कांबळवाले म्हणजे काळोबाचे कांबळवाले, काळोबाचे कांबळवाले, तिथून आम्ही तुळजापूरचे कांबळे झालो. तर म्हणजे तुळजापूरचे कांबळे आमचं आडनाव पडलं थोडक्यात. तर ते काळभैरव कुंड अत्यंत स्वच्छ पाणी, अजून सुद्धा ते पाणी स्वच्छ आहे. तुम्ही अगदी बाटलीमध्ये भरून जरी घेतलं ते पाणी तरी ते जवळपास पुढचे 30 दिवस त्याला मला वाटत नाही काही होऊ शकतं. तर एवढं स्वच्छ पाणी आहे, त्याला डेव्हलप करायची पण गरज नाही आहे त्या कुंडाला. त्या कुंडाचं फक्त व्यवस्थित महत्त्व लोकांना सांगणं गरजेचं आहे. आणि लोकांनी काळभैरव टेम्पलला म्हणजे काळोबाच्या मंदिराला भेट देणं जास्त गरजेचं आहे, कारण की देवीची यात्राच पूर्ण नाही काळोबाच्या दर्शनाशिवाय. 14व्या नंबरला जे तीर्थकुंड आहे तर ती आहे अहिल्याबाईची विहीर. अहिल्याबाईची विहीर म्हणजे तुळजापूरच्या मुख्य कमानवेस परिसरामध्ये आहे. ज्यांनी माझा काळोबाच्या भेंडोळीचा ब्लॉग बघितला असेल तर ती ज्या पारावर भेंडोळी शांत केली जाते, ज्या मंदिरात किंवा ज्या कमानवेशीमध्ये ती भेंडोळी शांत केली जाते, तर ते पाणी खरं तर अहिल्याबाईच्या विहिरीचं आणायला पाहिजे असा त्याचा उल्लेख आहे. अहिल्याबाईची विहीर अत्यंत दुरावस्थेत आहे, भयंकर दुरावस्था आहे की शहराच्या अत्यंत मध्यभागी असताना सुद्धा की त्याची बिकट अवस्था आहे त्या विहिरीची, की म्हणजे बघवत नाही त्या विहिरीला आपल्याला. त्या विहिरीमध्ये माझ्या ऐकण्यात असं आहे की एक शिवमंदिर पण आहे. आता ते शिवमंदिर एक्झॅक्टली एक कोनाडा सांगितला जातो, त्या कोनाड्यामध्ये ते शिवमंदिर आहे आणि एकेकाळी पाणी तिथपर्यंत पोहोचायचं, म्हणजे साधारणपणे ती विहीर जर 60 फूट खोल धरली तर ते शिवमंदिर 50 फुटाच्या लेवलला आहे, जमिनीच्या लेवलला आहे आणि त्यापर्यंत पाणी पोहोचायचं. पण आत्ता सध्या विहिरीची अवस्था बिकट आहे. खरंच म्हणजे कळकळीची विनंती आहे की जर स्वच्छ होत असेल तर ते शिवमंदिर पण श्वास घेईल आणि मोकळं होईल, आणि खरंच अहिल्याबाईची विहीर स्वच्छ केली तर ते खूप मोठं एक मेजर अट्रॅक्शन ठरू शकतं. याच्यानंतर 15व्या नंबरचं जे तीर्थकुंड आहे ती भगवतीबाईची विहीर आहे. राची ढेरेंच्या पुस्तकामध्ये उल्लेख असा येतो की भगवतीबाईची विहीर ही भगवतीबाई कदम म्हणून एक तुळजापूरची एक महान स्त्री होऊन गेली. तर त्या भगवतीबाईनी माहेरून काय मागायचं, म्हणजे माहेरून गिफ्ट, थोडक्यात आता आपण म्हणू गिफ्ट किंवा जावयाला काहीतरी द्यायचंय असं, ह्या प्रकारामध्ये काय द्यावं असं विचारल्यावर त्यांनी म्हणल्या होत्या मला एक विहीर करून द्या. म्हणजे खूप जुनी कथा आहे, ही आजची नाही आहे. तर ती त्यांनी त्या काळामध्ये, म्हणजे आता किती त्याची जुनी आहे विहीर किंवा किती काय आहे ते त्याचं म्हणजे काय म्हणतो आपण कार्बन एजिंग करून बघावं लागेल आपल्याला, पण ती खूप जुनी विहीर आहे आणि त्यांनी ती माहेरून मागवून घेतली होती. म्हणजे इथं कुंड करा आणि या कुंडाचं स्नान करू द्या सर्व म्हणजे भाविकांना, देवीच्या भाविकांची सोय व्हावी म्हणून त्यांनी ती खरं तर भगवतीबाईची विहीर म्हणून जी आहे मुख्य महाद्वार रोडलाच आहे ती, तर ती करून घेतली होती. आत्ता सध्या जर त्या विहिरीची अवस्था बघितली तर फार भयंकर आहे ती विहिरीची अवस्था. स्वच्छता होणं खरंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर 16वं जे तीर्थकुंड आहे ती कोटाची विहीर म्हणून आहे. तुळजापूरच्या साळुंके गल्ली परिसरामध्ये ही विहीर आहे साधारण. जर मी करेक्ट असेल किंवा कोटाची विहीर म्हणजे तीच आहे तर ती साळुंके गल्लीतली मला विहीर वाटते. मध्यंतरी तुळजापूरचं जे स्ट्रक्ट वेल कंपनी म्हणून जी तुळजापूरचा मास्टर प्लॅन करते सध्या मंदिराचा, तर त्या कंपनीचा जो सर्वे झाला होता त्याच्यामध्ये जे सर्वेचे अधिकारी होते, प्रोजेक्ट मॅनेजर होते किंवा आम्ही होतो, माझ्यासोबत माझा मित्र होता पलाश शेटे, तर आम्ही गेलो होतो त्यावेळेस ती कोटाची विहीर आम्ही पाहिली. तिथलं गणेश मंडळ दरवर्षी वर्षातनं एकदा त्याला स्वच्छ करायचा प्रयत्न करतं, पण गणेश मंडळाला जर थोडी हेल्प मिळाली सरकारची, शासनाची, मंदिर संस्थांची, स्थानिकाची, नगरपालिकेची, तर ती विहीर पूर्वस्थितीत येऊ शकते आणि अत्यंत चांगलं अट्रॅक्शन होऊ शकते. तर 16वं तीर्थ कुंड होतं ते कोटाची विहीर. त्याच्यानंतर 17वं तीर्थकुंड आहे पिराजीची विहीर किंवा पिराजीचं कुंड. तर तुळजापुरामध्ये धाकटं तुळजापूर म्हणून एक एरिया आहे. धाकट्या तुळजापूरचा एक वेगळा ब्लॉग आहे, देवीचा त्या वेगळं महत्व आहे, तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतोय. पण पिराजीचं कुंड जे आहे ते एक्झॅक्टली मी लोकेट नाही करू शकलो अजून. माझ्याकडे यादीमध्ये माझं नाव आहे त्याचं, पण ते एक्झॅक्टली कुठे आहे म्हणजे त्याचं जर मला कोणी म्हणलं की पिराजीचं कुंड बघायला जायचं आहे मला, तर एक्झॅक्टली कुठलं कुंड आहे ह्याच्यापैकी, कारण की 3-4 कुंड किंवा 3-4 विहिरी सदृश्य कुंड आहेत धाकट्या तुळजापूरमध्ये. एखाद्या तज्ज्ञाला विचारूनच आपल्याला त्या पिराजीच्या कुंडाकडं प्रस्थान करावं लागेल. आणि पिराजीच्या कुंडाबाबतीत म्हणजे मी अजून एक गोष्ट ऐकली होती की कदाचित ते धाकट्या तुळजापूरमधलं नसून ते कदाचित कमानवेशीमधलंच असू शकतं. कमानवेशीमध्ये 2-3 विहिरी आहेत, त्याच्यापैकी पण एक पिराजीचं कुंड असू शकतं असं पण म्हणलं जातं. आता एक्झॅक्टली माझी एक्सपर्टी नाही आहे, मी कोणी हिस्टोरियन नाही आहे किंवा म्हणजे मी काही पुरातत्व खात्यासाठी काही केलेलं नाही आहे, त्यामुळे माझं जे नॉलेज आहे ते खूप बेसिक आहे किंवा खूप कमी आहे म्हणू शकतो मी. म्हणजे मी हे मान्य करायला बिलकुल कचरत नाही की, पण कलेक्टिव्ह एफर्ट्स असतात की म्हणजे सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तर यामध्ये नक्कीच आपण यश प्राप्त करू शकतो. आणि हे 24 कुंड बरोबर ॲक्युरेट त्याचा डेटा तयार करून त्याची स्वच्छता करून घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतरचं जे 18वं कुंड आहे या यादीमधलं ते गरीबनाथ महाराजांचं कुंड आहे. दशावतार मठ म्हणून आहे तुळजापूरमध्ये, होळीचा भाग म्हणतो आपण त्याला, किंवा आता खटकाळ गल्ली म्हणतो आपण त्याला, खडकाळ गल्ली, खटकाळ गल्ली. तर त्या भागामध्ये दशावतार मठ आहे. दशावतार मठामध्ये श्री गरीब नाथ महाराजांचं मंदिर आहे किंवा तो त्यांचा आश्रम आहे, खरं तर मठ आहे. आणि त्या मठामध्ये हे गरीबनाथाचं कुंड आहे. गरीबनाथाच्या कुंडाची अवस्था सो अँड सो आहे, पण खरं तर तिथले जे सध्याचे महंत आहेत मावजीनाथ बाबा, अत्यंत हुशार, म्हणजे महंत अत्यंत हुशार, अत्यंत प्रेमळ असे त्यांचा स्वभाव आहे. त्यांना जर थोडंसं आपण सर्वांनी मिळून collective effort, again collective efforts घेतले आपण सगळ्यांनी, तर ते कुंड पण सुस्थितीत येऊ शकतं किंवा आहे त्या स्थितीपेक्षा अजून चांगल्या स्थितीत येऊ शकतं आणि भाविकांसाठी खुलं व्हायला मदत होईल. तर हे फार महत्त्वाचं आहे गरीबनाथ कुंडासाठी. या यादीतलं 19वं कुंड आहे ते सोमर्ग बुवाचं कुंड. सोमर्ग बुवा म्हणजे खरं तर तुळजापूरच्या, म्हणजे तुळजापूर जे गाव आहे त्याच्या मंदिराच्या बॅक साईडला आरादवाडी परिसर म्हणून आहे. आरादवाडी परिसरामध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं एक मंदिर आहे, त्याला तुळजापूरचं 12 ज्योतिर्लिंग म्हणलं जातं. तर त्या 12 ज्योतिर्लिंगामध्ये सोमर्ग बुवाचं कुंड आहे. त्या कुंडाची धारा सतत वाहते. पण अगेन की ही गोष्ट स्वच्छ व्हायला पाहिजे, ही लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. या व्हिडिओचा मुख्य उद्देश हाच असेल माझा की ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून त्याची चर्चा चालू होईल. चर्चा चालू झाली तर ती स्वच्छता होईल, स्वच्छता झाली अवेअरनेस क्रिएट होईल, अवेअरनेस क्रिएट झाली तर जास्तीत जास्त लोक त्या गोष्टीला व्हिजिट द्यायला येतील, त्या गोष्टीला भेट द्यायला येतील, त्या गोष्टीबद्दल आध्यात्मिक रिसर्च चालू होतील किंवा त्या गोष्टीवर अजून बऱ्याचशा गोष्टी आपण डेव्हलप करू शकतो. त्याच्यानंतर 20 नंबरचं कुंड आहे विष्णू कुंड. आता मी मगाशी म्हणलं होतं की विष्णू तीर्थ आणि विष्णू कुंड हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. विष्णू तीर्थ म्हणजे मंकावतीची विहीर आहे, विष्णू कुंड हे वेगळं आहे. विष्णू कुंड कुठे आहे तर विष्णू कुंड भवानी रोडला, जर तुम्हाला माहिती असेल कधी तुळजापूरला आलात तर भवानी रोडला सुवर्णेश्वर मंदिर आहे. सुवर्णेश्वर गणपती मंदिराच्या समोरच्या बाजूला थोडंसं म्हणजे पुढच्या बाजूला ओरीकरांचा वाडा आहे. तर खाली ओरीकरांचा वाडा उतरून जायचं, तिथं मोठीच्या मोठी विहीर आहे, त्याला विष्णुकुंड म्हणलं जातं. ओरीकरांच्या वाड्याबद्दल गोष्ट अशी पण आहे की कदाचित देवीचं मंदिर तिथं होणार होतं. तिथं ॲक्च्युली एक मंदिर आहे सध्या, त्या ओरीकरांच्या वाड्यामध्ये पण एक मंदिर आहे ज्याच्यामध्ये देवीची स्थापना केलेली आहे. पण देवीचं मुख्य मंदिर तिथं होणार होतं, पण तिथं पाणी लागलं, पाण्यावर मंदिर बनवता येणार नव्हतं. मग त्या पाण्याचं महात्म्य असं कळलं की ते विष्णू कुंड आहे, त्यामुळं ते मंदिर तिथं न होता थोडं अवघं थोडंसं पुढं जाऊन ते सध्याच्या ज्या जागेत आहे तिथं मंदिर झालेलं आहे. पण विष्णू कुंड पाणी सध्या पाणी आहे त्याला, त्याच्यामध्ये म्हणजे मी लहानपणीपासून बऱ्याचदा त्या वाड्यामध्ये गेलेलो आहे, त्यामुळं मला आयडिया आहे की ते व्यवस्थित आहे. पण त्याला अजून डागडुजीची गरज आहे मला वाटतं, लोकांच्या अवेअरनेसची गरज आहे त्याला आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे त्याला.
त्याच्यानंतर 21 नंबरचं कुंड आहे, चांभार कुंड म्हणून आहे. मंदिर परिसरामध्येच हे चांभार कुंड आहे. गंमत अशी की याच्यामध्ये कुठलाही जातीवाद नाहीये, पण चांभार कुंड म्हणजे चांभारांची कुठली तरी एक इच्छा होती, ती पूर्ण झाल्यावर त्या समाजाने किंवा म्हणजे त्या म्हणजे जुन्या काळातल्या समाजाने किंवा त्या जुन्या काळातल्या जे कोणी त्यांच्यातले महात्मे होते तर त्यांनी मिळून ती कुंडाची निर्मिती केली आहे. त्या कुंडाचं आध्यात्मिक महत्त्व एक्झॅक्टली अजून डॉक्युमेंटेड मिळालेलं नाहीये, पण ते कुंड पण सुस्थितीत आणणं हे सर्वांची जिम्मेदारी आहे. मंदिर संस्थांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये एक 24 कुंडाचा जर एक पूर्ण दौरा केला तर यामध्ये हे फार महत्त्वाचं असेल की हे सर्व कुंड स्वच्छ होणे. 22 नंबरचं कुंड आहे मातंग कुंड. जर तुम्ही सध्याचा अभिषेक हॉल बघितला असेल, म्हणजे मी आज तारीख 26 मार्च 2025 आजच्या डेटमध्ये जो अभिषेक हॉल आहे सध्याचा, तर त्याच्या बॅक साईडला एक कुंड दिसतं. जर ते कोणी बघितलं असेल की किंवा आरात बसतात तुळजापुरातले लोक, तर ते आरादवाडी परिसर त्या भागातलं मातंग कुंड म्हणून आहे. मातंग कुंड मी लहानपणी बऱ्याचदा बघितलेलं आहे. ते लहानपणी खूप छान स्थितीत होतं, आत्ता सध्या पण ते बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत आहे, पण अजून ते चांगल्या स्थितीत व्हावं, म्हणजे ते आहे त्याच्यापेक्षा बेस्ट व्हावं अशी माझी इच्छा आहे. मातंग कुंड जर स्वच्छ झालं तर माझ्या मते अभिषेक हॉलच्या, सध्याच्या अभिषेक हॉलच्या जवळचं सगळ्यात एक्झिस्टिंग असलेलं ते कुंड असेल. त्याच्यानंतर 23 नंबरचं कुंड आहे, ते ऋषिकुंड किंवा त्याला मोक्षकुंड पण म्हणलं जातं. घाटशीळच्या जर पायऱ्या उतरताना उजव्या हाताला बघितलं तर ऋषिकुंड आहे. ऋषिकुंडाचा उल्लेख हा पुरातन काळापासून, म्हणजे खरं तर घाटशीळ तीर्थ जे म्हणलं जातं तर त्या ऋषिकुंडामुळे म्हणलं जातं. आणि खरं तर तिथं कृतायुग लिहिलंय, माझ्या मते ते त्रेतायुग असू शकतं. ते जे बोर्ड लिहिलेलं आहे तिथं तर त्याच्यामध्ये कृतायुग लिहिलेलं आहे खरं तर, पण ते त्रेतायुगापासून ते कुंडाचं महत्त्व आहे तिथं. तिथं बरेचसे ऋषींचं वास्तव्य होतं किंवा मार्कंडे ऋषीचा आश्रम होता ह्या यमुनाचल परिसरामध्ये. मार्कंडे ऋषीचा आश्रम होता, त्या आश्रमाच्या निगडीत हे कुंड होतं. आणि तुळजापूरचे, आता त्याला मोक्षकुंड पण म्हणलं जातं खरं तर. तुळजापूरचे अनेक अंत्यविधी जे आहेत तर ते शेवटी त्या मोक्षकुंडाचं पाणी आणून पूर्ण केले जातात, त्यामुळे त्याला मोक्षकुंड म्हणलं जातं. कुंडाची अवस्था भयंकर बिकट आहे, अत्यंत दाटीवाटी झालेली आहे, अत्यंत गटारीसारखी अवस्था झालेली आहे. मी म्हणून आहे खरं तर मला माफ करावं देवानी, पण अत्यंत गटारीसारखी अवस्था झालेली आहे त्या कुंडाची. या लिस्टमधलं 24वं कुंड किंवा शेवटचं कुंड, माझ्या मते हे शेवटचं नाही आहे, कारण की कसं आहे ना, 24 कुंड जे आहेत ते एक्झॅक्टली लिस्ट की ह्याला हीच आहे हे मी क्लेम करणार नाही किंवा मी करूही शकत नाही. तर ते आहे नागोबाचं तीर्थकुंड. नागोबा तीर्थकुंड ह्याच्यावर मी एक वेगळा ब्लॉग केलेला आहे की नागोबाच्या तीर्थकुंडाच्या एका स्नानाने पण बरेचसे तुमचे त्वचारोग, अक्षरशः मी त्वचारोग म्हणतोय, त्वचारोग मुक्त होतात.
बरेचसे पाप मुक्त होतात, बऱ्याचशा व्याधी मुक्त होतात. नागोबाचं आयुर्वेदिक कुंड आहे ते एकदम, आणि तुळजापूरपासून अवघ्या 8 किलोमीटरवर असलेलं हे कुंड आहे. आता गंमत म्हणजे मी का बरं म्हणलं की हे शेवटचं आहे का नाही हे क्लिअर नाही आहे मला, कारण की तुळजापुरामध्ये एक सासासुनाचं कुंड म्हणून पण आहे. तर कदाचित 24व्या नंबरला सासासुनेचं कुंड असू शकतं किंवा ते नागोबा कुंड असू शकतं. तर या दोन कुंडापैकी एक कुंड हे 24व्या नंबरला असू शकतं, कारण की नागोबा कुंडाचा उल्लेख करून मी सासासुनाचं कुंड म्हणजे ते वेगळं आहे, आणि सासासुनेचं कुंड या मी वर उल्लेख केलेल्या कुंडांपैकी एक आहे का ते पूर्ण वेगळं आहे, कारण की सासू सुनेचं कुंड हे मला एक्झॅक्टली माहीत नाही कुठे आहे, त्यामुळे मी तो फॉल्स क्लेम नाही करणार की हेच कुंड म्हणजे सासू सुनेचं कुंड आहे. आता खरं तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट करणार आहे की जे जे तज्ज्ञ आहेत, की ज्यांना ज्यांना नॉलेज आहे की कुंडाची सफाई कशी केली जावी. मध्यंतरी मी प्रयत्न केला होता, एक बारव मोहीम म्हणून आहे, तर त्यांचे एक मला आत्ता एक्झॅक्टली नाव आठवना, पण ऋषाली घाटपांडे म्हणून माझी मैत्रीण आहे, तिने तिच्या माध्यमातून एक बारव मोहीम म्हणून पॉडकास्ट केली होती. तर त्या पॉडकास्टचे जे प्रमुख होते त्यांना मी संपर्क केला होता की तुळजापूरचे कुंड सुधरवण्यासाठी काय केलं पाहिजे. तर त्यांनी सांगितलं होतं की सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय, मंदिराच्या हस्तक्षेपाशिवाय हे कुंड स्वच्छ होणे नाही. त्यामुळं मी एक रिक्वेस्ट करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की येत्या काळामध्ये हे सर्व कुंड जे आहेत ते खरंच स्वच्छ झाले पाहिजेत, माझं असं स्पष्ट मत आहे. खरं तर तुळजापूरची यात्रा कशी करावी त्याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की एका प्रहराला एका कुंडाचं स्नान किंवा आचमन किंवा काय म्हणतो उदक पूजन, म्हणजे उदक म्हणजे पाणी आणि पाण्याची पूजा, उदक पूजन हे एका प्रहराला एक कुंड, याप्रमाणे एका दिवसामध्ये 8 कुंड, म्हणजे 8 प्रहर आहेत तर 8 कुंड, आणि 3 दिवसामध्ये 24 कुंड, म्हणजे 24 प्रहर पूर्ण होतात. तर 24 प्रहरामध्ये 24 कुंडाचं स्नान किंवा आचमन किंवा उदक पूजन वगैरे करून मग ते देवीच्या दर्शनाला यायचं किंवा देवीचं दर्शन घ्यायचं त्या पद्धतीने. तर ही पद्धती होती, म्हणजे तुळजापूरची वौर जत्रा म्हणतो ज्याला, किंवा तुळजापूरची यात्रा ही 3 दिवस केली जायची. म्हणजे जो येतोय दर्शनाला तो 3 दिवस थांबून जायचा. त्याचं कारणच हे होतं की प्रत्येक कुंडाला तो भेट द्यायचा येणारा भाविक, त्या कुंडामध्ये आचमन करायचा, स्नान करायचा, ज्या त्या कुंडाच्या महत्वाप्रमाणे तो तिथली पूजा करायचा आणि त्याच्यानंतरच मग तो तुळजापूरमधनं जायचा. तर हे झालं कुंडाचं. आता मी तुळजापुरातील अनेक मान्यवर आहेत जे म्हणजे खरंच म्हणजे माझ्यापेक्षा मी वयाने, अनुभवाने आणि ज्ञानाने तिन्ही गोष्टींनी लहान आहे, तर माझ्यापेक्षा मोठे अनेक लोक आहेत ज्याच्यामध्ये म्हणजे आदरणीय आमचे माधवांना कुतवळ आहेत किंवा भाऊभांजी आहेत, त्याच्यानंतर आमचे नागेश काका आंबुलगे आहेत, त्याच्यानंतर आमचे सर्वोत्तम काका जेवळीकर आहेत, त्याच्यानंतर भिसे सर आहेत आमचे, त्याच्यानंतर विनोद सोनजी आहेत किंवा किशोर काका गगणे आहेत. अजून जे तुळजापूरच्या नॉलेजबद्दल म्हणजे तुळजापूरबद्दल माहिती घेतात ते प्राध्यापक सतीश कदम सर आहेत.
तसे अनेक लोक आहेत म्हणजे जे खरं तर त्यांनी पुढे येऊन त्यांचा जो अनुभव आहे तो आमच्यासोबत शेअर करून, नॉट माझ्यासोबत बट जी टीम ॲक्च्युली आता स्ट्रक 12ची आहे त्यांच्यासोबत, खरं तर स्ट्रक 12चं काम आहे की या लोकांना, हे जे एक्सपर्ट आहेत तर यांना संपर्क करून स्ट्रक 12नी ती गोष्ट खरं तर पुढे आणली पाहिजे. चुकून कुणाचं माझ्याकडनं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो, पण मला पटकन लक्षात आलेले हे नाव आहेत. तर या लोकांकडं अफाट नॉलेज आहे तुळजापूरबद्दल आणि हे जे नॉलेज आहे ते जर आत्ता युटिलाइज नाही झालं तर कदाचित येणाऱ्या पिढ्यांना किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण ती गोष्ट ना बोथट होऊन जाईल आपल्यासाठी. प्राणभैरववर मी प्रयत्न करतोय की माझ्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांना मी टच करीन. मी पुन्हा एकदा सांगतो की मी हिस्टोरियन नाही आहे, मी कुठलाही एक्सपर्ट नाही आहे. मी माझ्या नॉलेजमध्ये येणाऱ्या गोष्टी, माझ्या वाचनात येणाऱ्या गोष्टी सिम्पल भाषेमध्ये डिकोड करून पुढे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या माध्यमातून जर माझ्याकडनं चुकीची माहिती गेली असेल तर मला नक्कीच सांगा, मी ती चूक दुरुस्त करीन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस जर कधी तुळजापूरला आला तर याच्यातील शक्य होतील तेवढ्या कुंडांना भेट द्या. आणि धन्यवाद. जय जगदंब.